फेस्टिवल सीझन मध्ये ट्रॅडिशनल kurtis, formal set, men's wear मध्ये जर तुम्हालाही परचेस करायचे असतील तर बदलापूर मधल्या परफेक्ट कलेक्शन मध्ये एकदा नक्की व्हिजिट करा, कारण या ठिकाणी धमाकेदार ऑफर सुद्धा सुरू झालेले आहेत आणि खूप सुंदर सुंदर कलेक्शन सुद्धा आलेले आहेत. आपण सर्वात पहिले लोकेशन बघणार आहोत. 999 मध्ये तुम्हाला फेस्टिवल ऑफर मध्ये ट्रॅडिशनल कुर्तीज जे आहे इथे मिळणार आहे. एकापेक्षा एक सुंदर आणि अप्रतिम आहे, जे तुमच्या फॅशनला एक खूप सुंदर लुक देणार आहे. फॉर्मल कलेक्शन वर सुद्धा इथे ऑफ आहे. जीन्स घेणार असाल त्याच्यावर सुद्धा ऑफर्स तुम्हाला बघायला मिळणार आहे. कॅज्युअल असू द्या, कुर्तीज असू द्या, एक नंबर कलेक्शन आहे. एकदा तुम्ही फक्त व्हिजिट करा, कलेक्शन तुम्हाला नक्की आवडणार आहे. परफेक्ट कलेक्शन बदलापूर वेस्टला आपण सध्या आलेलो आहोत आणि खूप सुंदर सेटअप केलेला आहे. स्टॅच्यूवर आपण बघत असाल, तुम्हाला वाटत असेल की खूप कॉस्टली असेल, बाहेरून इतके स्टॅच्यू मॉडेल्स आपल्याला बघायला मिळत आहेत, तर पण असं नाहीये. ऑफर लावली आहे त्याचमुळे तुम्हाला हे कॉस्टली सेट सुद्धा अगदी रिजनेबल प्राइस मध्ये मिळणार आहेत. कशा ऑफर असणार आहे ते आपण नक्कीच बघूया. त्यापूर्वी लोकेशन बघणार आहोत. बदलापूर पश्चिम परिसरात आपण आलेलो आहोत. हा आहे आपला स्टेशन रोड. स्टेशन रोडला इथे आहे आपलं पटेल आर मार्ट आणि पटेल आर मार्टच्या अगदी समोर बंपर दिवाळी धमाका ऑफर लावली आहे. 3000च्या खरेदीवरती एक टी शर्ट सुद्धा तुम्हाला अगदी फ्री मिळणार आहे. फॉर्मल शर्ट घेणार असाल, कुठलेही फॉर्मल शर्ट घ्या 749, कुठलीही जीन्स घ्या 849, शॉर्ट कुर्ता घ्या 499, ट्रॅडिशनल कुर्ता 999, formal pant 499, regular T shirt 499, imported T shirt 599 आणि कॅज्युअल टी शर्ट 499. अशा धमाकेदार ऑफर सुरू झालेल्या आहेत. खूप सुंदर ऑफर आहेत. जीन्स मध्ये जर तुम्ही विचार करत असाल तर खूप महागड्या ज्या जीन्स आहेत त्या सुद्धा तुम्हाला इथे अगदी ऑफर मध्ये बघायला मिळत आहेत. कुठलीही जीन्स घ्या, ती सुद्धा तुम्हाला सेम प्राइसला मिळणार आहे आणि खूप छान छान ऑफर आहेत. परफेक्ट कलेक्शन असं नाव आहे. तुमच्या फेस्टिवल लुकला अगदी परफेक्ट लुक देणार आहे. तर आपण सरांशी आता संवाद साधणार आहोत. तन्वीर सर आपल्या समोर आहे. सर, कसे ऑफर लावले आहेत आता?
आता आमच्याकडे दिवाळीमध्ये ऑफर लावले आहे. 999 ला कुर्ता आम्ही देणार. कुठलाही कुर्ता घ्या, 999 ला देणार आहे. आणि जीन्स पण, हा, जीन्स पण 850 ला.
कुठलाही घ्या.
कुठलीही जीन्स घ्या 850 ला. शर्ट पण 499 ला कुठलाही घ्या. शर्ट घ्या, शॉर्ट कुर्ता घ्या 499 ला, फॉर्मल घ्या 499 ला.
क्या बात आहे. आपण कुर्तीज पासून सुरुवात करणार आहोत, कारण खूप जणांचे आम्हाला कमेंट आले होते की मॅडम ट्रॅडिशनल वेअर करायचंय पण कुर्तीज जे आहे 1500, 2000 काही पण प्राइस असतात. काळजी करू नका. बघा 999 सांगतायत सर. ही 999 पासून आहेत.
हा, 999 पासून.
क्या बात आहे. साईज असं नाही ना की साईज वाढली की पैसे वाढणार, असं काय नाही ना?
साईज फॉर्मल एकदम प्रॉपर आहे. नाही तर नाही, तर तसं काही नाही. सर्व साईजचा एकच रेट असणार आहे.
बघा प्राइस
याच्यात 34 पासून 52 पर्यंत आपल्याकडे साईज असणार आहे. वेगवेगळे पॅटर्न येतील त्यात. हे बघा.
ह्याच्यात आपल्याला लहान मुलांचे पण व्हरायटी बघायला भेटेल.
तर आपण हे पण 999 मध्येच येणार का आता?
हा, सर्व 999.
क्या बात आहे. म्हणजे बघा, 1500ची जी कुर्तीज आहे नॉर्मली ती तुम्हाला 999 मध्ये बघायला मिळते.
999.
आज सर फेस्टिवल सीझन आहे म्हणून एवढे रिजनेबल आहे का?
हा, फेस्टिवल सीझन आहे म्हणून तुम्हाला एकदम
हे पण 999 ला.
सर्व 999.
क्या बात आहे, मस्त. बघा, छान कलेक्शन घेऊन आली की नाही बघा तुमच्यासाठी.
सर्व अस्तरवाले कुर्ता आहे.
सर, हे आपण ओपन करूया, हे आपण ओपन करूया, कारण सध्या कसं असतं ना की ज्या वेळेला सुंदर सुंदर कुर्तीज जे आहेत आपण परचेस करायला बघतो, पण ती खूप कॉस्टली असतात. छान, मस्त. लहान मुलांसाठी पण आहेत ना?
लहान मुलांसाठी पण आहे, मोठ्यांसाठी.
मस्त, छान. Okay, perfect collection, Badlapur west.
shirt मध्ये पण Variety बघाल तर तुम्हाला भरपूर सारी भेटणार.
चला, कशात बघतोय आपण आता?
प्लेन मध्ये पाहिजे तर प्लेन मध्ये पण भेटणार आहे. चायनीज कॉलर शर्ट आहे हा. आता लाईनिंग fix price 499 fix.
याची सगळ्यांची फिक्स प्राइस ठेवली ना फेस्टिवल मध्ये? 499, ठीक. कुठलाही घ्या.
असे भरपूर सारे पॅटर्न तुम्हाला बघायला भेटतील. डबल पॉकेट घ्या, प्रिंट घ्या, कुठलेही बघायला.
हे 499 ला हा ठेवलाय का पूर्ण फॉर्मल?
हा, कुठलाही शर्ट घ्या.
हे बघा, या साईडला कुठलाही शर्ट घ्या, तुम्हाला 499 ला मिळणार आहे. आणि जीन्स सर, या पूर्ण जीन्स
जीन्स सर्व 850 ला राहणार आहेत, 850.
850. 850 ला कुठलीही जीन्स घ्या, फक्त 850 ला. असं होतं की जीन्स ज्या आहेत ना त्या 1200, 1300, 1500 पर्यंत जातात, पण छान आहे ते, मस्त. अजून बघूया आपण, कलेक्शन बघणार आहोत. सर, ह्या पण कुठल्याही घेतल्या तर तेच प्राइसिंग आहेत ना?
हा, सर्व कुठलेही घ्या, त्याच प्राइसला राहणार आहेत.
मस्त मस्त, छान छान. हा, फॉर्मल पॅन्ट कितीला?
फॉर्मल पॅन्ट पण 499 ला राहणार आहेत सर्व, 499.
499 फक्त. म्हणजे जर एक फॉर्मल सेट साधारण घ्यायचा तर तो फक्त 1000 रुपीज मध्ये बसेल तुमचा. मस्त.
फॉर्मल पॅन्ट मध्ये पण आपल्याकडे 42 पर्यंत साईज भेटणार आहे.
सर, सर्वात जास्त कुठले पॅटर्न सेल होतात आता सध्या?
आता सध्या तरी लायक्रामध्ये चालले, स्लिम फिट लायक्रामध्ये चालले.
दाखवा ना, बघूया. म्हणजे स्लिम दिसतं का त्याच्यानी?
हा, स्लिम फिट आहे.
क्या बात आहे. तुम्हाला पण छान छान स्लिम दिसायचं असेल तर हे बघा, मस्त पॅटर्न आहे. ओके, हे कलर कॉम्बिनेशन.
हा, कलर कॉम्बिनेशन आहे. भरपूर सारे कलर भेटेल वेगवेगळ्या प्रकारचे. जर
ट्रायल रूम पण आहे इथे, त्यामुळे तुम्ही ट्राय करून मग जर तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घेऊ शकता.
हा शॉर्ट कुर्ते पण बघायचे असतील तर शॉर्ट कुर्ते पण मिळतील. शॉर्ट शॉर्ट कुर्ते पण फक्त 499 मध्ये भेटतील.
हे सगळ्यात जास्त पॅटर्न चालतं आणि हेच जर तुम्ही मोठ्या शोरूम मध्ये गेलात घ्यायला तर 1200 1300च्या खाली तुम्हाला याचा रेट मिळणार नाही. जास्तीत जास्त 999 मध्ये शॉर्ट कुर्तीज देतील तुम्हाला. खूपच कॉस्टली असतं, पण इथे खूप स्वस्त मस्त मिळतंय. तर हे फक्त फेस्टिवलची ऑफर आहेत का?
फक्त फेस्टिवलची ऑफर ठेवले.
नंतर परत सगळी प्राइस वाढणार.
नंतर पाहिजे तर नंतर पण आपण हीच ऑफर ठेवायचा विचार करू.
छान, मस्त, छान. त्याच्या आधीच या तुम्ही खरेदी करा, नंतर प्राइस वाढेल.
हाफ मध्ये पाहिजे तर हाफ स्लीव्ह मध्ये पण शर्ट भेटणार आहेत आपल्याकडे.
ओके, बघूया आपण एक दोन.
बघा, असे चेक्स वगैरे येतील सुंदर सुंदर.
हे कितीला सर?
हे पण 499, फक्त 499.
फक्त?
कुठलाही शर्ट घ्या 499.
हे बघा, इथे पण कुठलाही घ्या, म्हणजे तिथलं पण 499.
आणि 3000च्या शॉपिंगवर आम्ही एक टी शर्ट फ्री देतोय कस्टमरला.
तर 3000च्या शॉपिंग वरती पण
ऑफर पण देतोय, प्लस 3000च्या शॉपिंगवर एक टी शर्ट फ्री पण देतोय.
छान. सर, असं विंटर टाईप मध्ये आणि असं 2 in 1 use होईल असं काही आहे आपल्याकडे स्वेट शर्ट मध्ये पण?
कशामध्ये पण आहे ना.
हे बघा, जसे की तुमची डिमांड येते की आम्हाला 2 in 1 पाहिजे स्वीट शर्ट मध्ये.
हे उलन मध्ये टी शर्ट येईल. याच्यात तुम्हाला राऊंड नेक मध्ये, फुल मध्ये सर्व प्रकारचा भेटून जाईल. त्यात वेगवेगळे पॅटर्न आहेत.
यांच्या कशा प्राइसिंग असतील?
याच्यात तुम्हाला 599 यांचे IMP T shirt 599 आणि नॉर्मल ज्या रेग्युलर यूजच्या टी शर्ट आहेत त्या 499ला तुम्हाला भेटून जातात.
यांच्यात पण सायझेस मिळतील जसे पाहिजे.
यांच्या size M to XXL size आहे.
कसं वाटतंय कलेक्शन जरा कमेंट करत चला आणि तुम्हाला कुठलं कलेक्शन पाहिजे असेल तर तेही सांगत चला. सायझेस यांच्याकडे सर्व अवेलेबल आहे, ट्रायल रूम आहे, तुम्ही येऊ शकतात आणि जो आवडेल ते कलेक्शन तुम्ही घेऊ शकतात. मोस्टली आम्ही रिकमेंडेड करू तुम्ही कुर्ती जिथे आल्यावर नक्की बघा, कारण खूप ऍड करतो, त्यामुळे आम्हाला माहिती आहे की प्राइसिंग जी आहे कुठे कशी असेल. तर कुर्तीची प्राइसिंग खूप छान वाटली इथे आणि बाकीचे पण फेस्टिवल सीझन मध्ये जे ऑफर लावले आहेत खूप छान आहेत. इथे बघूया अजून.
फॉर्मल शर्ट पण भेटेल आपल्याकडे 749ला फॉर्मल शर्ट आहे. कुठलाही फॉर्मल शर्ट घ्या 749ला.
749 कुठलाही घ्या.
वेगवेगळे प्रकारचे होते फॉर्मल शर्ट मध्ये तर आपल्याकडे भरपूर सारी व्हरायटी भेटून जाईल.
हे बघा,
हे बघा, चेक्स मध्ये मध्ये वगैरे लागलेले.
आता दिवाळी आली म्हटल्यावरती गावाला पण जावं लागेल, तर मग गावाला जर जाणार असाल तर फॉर्मल विअर केलंच पाहिजे, छान वाटेल. बघा नक्कीच काय फ्री म्हणजे ऑफिसचं पण काम होऊन जाणार इथे.
फॉर्मल शर्टवर टाय फ्री राहणार, टाय फ्री राहणार.
मस्त, हे बघा सुंदर कलेक्शन आहे. वरती पण आहे यांचं मोठं शोरूम आहे, तुम्ही सगळ्यांनी यायचंय, व्हिजिट करायचं आहे. याच ठिकाणी या सुंदर सुंदर ऑफर सुरू आहेत. काय खरेदी केलं?
होय.
काय कसं वाटलं कलेक्शन?
नाही, पुन्हा बदलापूरमध्ये मला आत्ता इथे भेटला कुर्ता, मला कुठेच भेटत नव्हता.
छान वाटलं. क्या बात आहे. म्हणजे मी बरोबर पकडलं की बदलापूरकरांना कुर्ता मिळेल. कुठला घेतला तुम्ही?
नाही, खरंच नाही, मला स्लीवला मला बटन पाहिजे होतं.
ओके,
तसं पुढारी कुर्ता म्हणतात, तसा कुर्ता मला.
हा दाखवा ना मला. ओके, हा म्हणजे प्युअर ट्रॅडिशनल लुक.
हा हा.
मॅडम साडीवर मॅचिंग घेतला का यांनी?
नाही नाही.
नाही, त्यांनी ऑफिससाठी घेतलं ऍक्च्युली.
हा, ओके ओके, छान. वाव, सर बजेटमध्ये मिळाला का हा?
हा. हा, बजेटमध्ये भेटलाय. आणि की हा कुठेच भेटत नव्हता, पूर्ण अख्खा बदलापूर फिरलो मी.
खरंच छान आहे चॉईस पण, आणि ह्या जरा लुक पण छान आहे.
हा.
मस्त. पूर्ण सेट घेतला की वेगळे वेगळे?
पूर्ण सेट घेतला.
हॅपी आहात?
हो, भरपूर.
यायचं बाकीच्यांनी पण?
हो, नक्की या.
दिवाळी शॉपिंग झाली की अजून करणार आहात?
नाही, अजून इथं मग आता फक्त ऑफिसमध्ये पूजा आहे म्हणून शॉपिंग करायला आलोय.
अर्जंट मध्ये एकदम.
हा.
क्या बात आहे, छान. असं खरंच होतं की ऑफिसमध्ये अर्जंट मध्ये आपल्याला माहिती पडतं की पूजा आहे आणि कुर्ताच घ्यायचा आहे आणि खूप पैसे मोजावे लागतात, पण असं करू नका तुम्ही. इथे या, आपण लाईव्ह मध्ये बघितलं, छान आहेत कुर्तीचे तर खूप सुंदर कलेक्शन आहे. अजून काय कलेक्शन दाखवणार सर?
अजून आता भरपूर सारे दाखवण्यासारखं भरपूर सारे.
अजून एक दोन पॅटर्न दाखवा ना की जे खूप जात आहेत मॅडम आता दिवाळीमध्ये हे खूप.
माझ्याकडे फॉर्मल शर्ट मी भरपूर विकतो. फॉर्मल शर्ट मध्ये दाखवून देतो.
चला दाखवा आम्हाला. फॉर्मल शर्ट जे आहेत खूप जात आहेत. विंटर वेअरचे काय? विंटरचे पण आहेत इथे, खूप आहेत कलेक्शन त्यांच्याकडे, खूपच कलेक्शन आहे. विंटर आता येत आहे म्हटल्यावरती थंडी आता वाढणार आहे. 2 in 1 shirt दिवाळीमध्येच घेऊन ठेवा, म्हणजे पैसे बचत होणार तुमचे.
हे बघा, फॉर्मल शर्ट राहणार आहेत फक्त 749ला.
749.
भरपूर सारी व्हरायटी तुम्हाला प्रत्येक साईज मध्ये 100 ते 150 पॅटर्न वेगवेगळे बघायला भेटेल.
749 ला कुठलंही घ्या असं आहे ना. छान.
प्रत्येक साईज मध्ये 100 ते 150 पॅटर्न वेगवेगळे बघायला भेटेल तुम्हाला. हे बघा,
परफेक्ट कलेक्शन मध्ये आलोय आपण.
प्रिंट मध्ये भेटतील, प्लेन मध्ये भेटतील, जसे पाहिजेत तसे भेटतील.
ते सरांनी जो कुर्ता नेला त्याच्यामध्ये पण अजून आहेत ना तुमच्याकडे?
आहेत ना भरपूर सारे.
त्यात कारण ते खूप सेल होतील आता. आता सध्या जसं त्यांनी सांगितलं की पूजेसाठी वगैरे जातात ते. इथे ना थोडेसे विंटर कलेक्शन ते बघूया. सर, आम्हाला विंटर कलेक्शन दाखवा नवीन, जे तुम्ही 2 in 1 use करू शकता, कारण सर्वसामान्य व्यक्ती कधी कधी दिवाळीलाच कधी खरेदी करतो फक्त, आणि तेच जे आहे त्याला वाटतं की आता पुढे थंडी पण येणार आहे, तर मग 2 in 1 use होतील त्या टाईप
हे बघा, हे कॉलर मध्ये टी शर्ट येतील झीप वाले. विंटर कलेक्शन आहे, 2 in 1 आहे. नॉर्मल सीझनला पण वापरू शकतो आपण.
वापरू शकतो. बरोबर.
त्यात डिझाईन, कलर वगैरे भरपूर सारे वेगवेगळे भेटून जातात.
हे पण विंटरचेच आहेत सगळे. छान. कशी प्राइसिंग आहे याची?
यांची फक्त 599. हे बघा, राऊंड मध्ये पण पाहिजे तर भेटून जाते.
राऊंड मध्ये पण आहे, मस्त.
ना आपल्याकडे पूर्ण फॅमिलीसाठी कपडे भेटतील. किड्स वेअर आपल्या बाजूला आहे आणि त्याच्याच बाजूला लेडीज वेअर आहे. पूर्ण फॅमिलीसाठी कपडे भेटून जातील आपल्याकडे.
तर यांचे एकच जवळजवळ जे 3 शॉप आहेत, स्पेशल स्पेशल आहेत. इथे आपण सध्या मेन्सचं बघितलं, बाजूला यांचं किड्स वेअर आहे आणि नंतर लेडीज वेअर सुद्धा आहे. म्हणजे फॅमिलीची पूर्ण शॉपिंग. सर, याच्यावर पण डिस्काउंट देणार का?
हा, नक्कीच नक्कीच, कस्टमर आला तर नक्कीच डिस्काउंट देऊ आम्ही customer.
याच्यावर पण डिस्काउंट देणार? तर बघा, तुम्ही येणार असाल तर नक्कीच सांगा की आपल्या बदलापूरवरती स्वप्नालीचा लाईव्ह बघितला आणि तिन्ही दुकानात खरेदी करा, तुम्हाला ऑफर देतील ते छान. हे कुर्तीचे कलेक्शन आणले का? वाव, खूप छान आणलं सर कलेक्शन तुम्ही, मस्त. वाव, आता खरी सेलिंग होणार मस्त. हे बघा.
हे सर्व कप्स वाले कुर्ते आहेत, हाताला कप्स येणार याला.
हा हा बरोबर.
हे तुम्हाला कुर्ते लवकर कुठे अवेलेबल भेटणार नाही.
रिच लुक येतात हे खूप.
हा, हे बघा,
ते कस्टमरनी आपल्याला सांगितलं आता की कुठेच भेटत नाहीयेत अशी कुर्तीज.
हे बघा, याला पण कप्स आहेत हाताला. हा पण एक पॅटर्न राहील असा.
रिजनेबल प्राइस आहे ना सगळे?
कुर्त्यांमध्ये भरपूर सारी व्हरायटी. आता व्हिडिओमध्ये पूर्ण सर्व 999 ला.
मग आता सगळे 999
आता सर्व मला शक्य नाही होते लाईव्हला दाखवायला. शॉपमध्ये आले तर भरपूर सारे.
ते सगळे 999 ला देणार.
मी आहे तर होणार ना शक्य.
क्या बात आहे. बघा, त्यांनी सांगितलंय की कुठलाही कुर्ता घ्या तुम्ही, 999 ला मिळणार. प्राइसिंग बघा आपण 1849. त्यानंतर इथे बघा 1849. आणि सिरियसली हे कुर्तीज खूप महाग मिळतात. फेस्टिवल ऑफर मध्ये खरंच फायदा घ्या आणि कमीत कमी घेऊन ठेवा, नंतर काही असलं तर तुम्ही वेअर करू शकता. साईजेस याच्यात पण आहेत ना सर्व?
हा, सर्व साईज भेटून जाते. 52 पर्यंत साईज आहे. आता बिग साईज वाल्यांना कधी कधी प्रॉब्लेम होतो, बिग साईजचे कुर्ते भेटत नाही.
काय सांगाल बदला? हा,
आपल्याकडे 52 पर्यंत साईज आहे. नॉर्मली शॉपमध्ये जाल तर 44 पर्यंत कुर्ते अवेलेबल असतात. आपण 52 पर्यंत अवेलेबल केले.
तुम्ही हेल्दी असाल तरी सुद्धा तुम्हाला इथे कलेक्शन मिळणार आहे छान बजेटमध्ये. काय सांगाल बदलापूरकरांना?
बदलापूरकरांना लवकर या आणि शॉपिंग करून जावा. आणि तुम्ही पण खुश, आम्ही पण खुश.
नक्कीच. तर यंदाच्या वर्षी दिवाळीसाठी खरेदी करायची असेल तर तुम्ही नेहमी जे आहे तक्रार करायचं की मॅडम काय नेहमी साड्याच दाखवतात महिलांसाठी, जरा आमच्याकडे पण लक्ष द्या. तर तुमच्यासाठी छान कलेक्शन घेऊन आलोय. कुर्तीज तर नक्कीच घ्या आणि आम्हाला कमेंट करा की आम्ही नक्कीच इथून कुर्तीज घेऊन गेलोय असं. त्यानंतर जर टी शर्ट बघत असाल, जीन्सचे कलेक्शन पण अप्रतिम आहे. म्हणजे जीन्स सुद्धा 1200-1300 ला बाहेर मिळतात, तर ते आपण तुम्हाला इथे 850 पासून येत ना आपल्याकडे?
हा, 850 पासून. असं नाही ऑफर लावली आहे का क्वालिटी साधी ठेवली.
850 ला.
क्वालिटी पण तुम्हाला एकदम चांगली ब्रँडेड क्वालिटी भेटणार आणि काय पण प्रॉब्लेम आला ना, आम्ही piece to piece customer replace करून देतो.
कारण रिप्लेस करून देतात. हे बघा, इथे लिहिलंय त्यांनी की एक्सचेंज करून देतात ते. जर काही प्रॉब्लेम आला तर शक्यतो येत नाही, कारण ट्रायल रूम आहे, तुम्ही ट्राय करून बघू शकता व्यवस्थित सगळं. चला, पुन्हा एकदा तुम्हाला लोकेशन सांगते. आणि 3000ची खरेदी केली तर तुम्हाला एक टी शर्ट सुद्धा मिळणार आहे. मेन्स वेअर, लेडीज वेअर आणि किड्स वेअर तिन्ही खरेदी तुम्ही जवळच करू शकता. आपण बघूया एकदा आता लोकेशन. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये आलेलो आहोत आपण. ही आहे बदलापूर पश्चिमचं आपलं परफेक्ट कलेक्शन. हा परफेक्ट कलेक्शन इथे आहे आपलं पटेल आरमार्ट आणि त्याच्या अगदी फ्रंटला स्टेशन रोडला. तर आत्ताच यायचंय आणि खरेदी करायची. कुठून काय घ्यायचं आम्ही तुम्हाला सगळं सांगितलंय. कुर्तीचे कलेक्शन फक्त 999 ला. हे बघा, ही कुर्तीज कुठलीही घ्या, मग ती हेवी असू द्या नाहीतर एकदम स्टायलिश लुक, तर ती तुम्हाला फक्त 999 ला मिळणार आहे. धमाकेदार ऑफर आहेत ना, मग आत्ता या, खरेदी करा आणि जीन्स असू द्या, फॉर्मल असू द्या, सर्व काही खरेदी करू शकता. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. आजची ही ऑफर तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. धन्यवाद.